संभाजी ब्रिगेडच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचं योगदान मोठं आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील, असं आश्वासन संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिलं. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सन्मान सोहळ्यामध्ये क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा 3 सप्टेंबर हा जन्मदिवस संभाजी ब्रिगेडच्या वतीने कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा केला गेला. त्याचं औचित्य साधून ठाणे शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस ठाणे वैभवचे उपसंपादक, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश पोवळे, पुढारीचे दिलीप शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ETVचे मनोज देवकर, ABP माझाचे अक्षय भाटकर, TV9चे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक S9 वृत्तवाहिनीच्या अनघा सुर्वे, सारिका साळुंके, चौफेर दृष्टीचे अमर राजभर यांना सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्ष आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश आवळे यांचं देखील यावेळेस भाषण झालं. गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.